आवाज महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या पुण्यामध्ये एकाच विषयावर चर्चा सुरू आहे, अर्थात मी बोलते ती पुण्यातल्या पाणी कपात या विषयाबाबत. जलसंपदा प्राधिकरणानं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी झाली तर पुण्याचा पाणी पुरवठा हा अक्षरशः निम्म्यावर येणार आहे. त्यामुळे आठवड्यातनं दोनदा किंवा फार फार तर तीनदा पुणेकरांना पाणी मिळणार आहे. या निर्णयाची अजून अंमलबजावणी व्हायची आहे, मात्र तरी सुद्धा शहरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळेच विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी म्हणतायत की अद्याप पाणी कपात झालेली नाही आणि पुणेकरांना वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा धरणामध्ये आहे, त्यामुळे पाणी कपात ही होणार सुद्धा नाही. याच विषयावर जोरदार चर्चा पुण्यामध्ये सुरू आहे आणि या विषयावर आज बोलण्यासाठी माझ्यासोबत सर्व पक्षांचे गटनेते, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. नक्की पाणी कपातीचा निर्णय अजून लागू व्हायचा आहे, मात्र त्यापूर्वीच आपण बघतोय की पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. सर, काय सांगाल, पुण्यामध्ये पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय, अद्याप निर्णय झालेला नाहीये, अंमलबजावणी झालेली नाहीये, मात्र तरी सुद्धा शहरातल्या अनेक भागांमध्ये पाणी लोकांना मिळत नाहीये, काय नेमकी परिस्थिती?
नाही, ही वस्तुस्थिती आहे. पुण्यामध्ये अनेक भा भागामध्ये पाण्याचं नियोजन जे आहे ते योग्य झालेलं नाही आहे. पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी मिळत नाही आहे, नागरिकांची ओरड आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु ह्यामध्ये गेल्या वर्षीचा पाऊस आणि ह्या वर्षी पडलेला पाऊस ह्याची जर तुलना केली तर ह्यावेळेस परतीचा पाऊस हा जवळजवळ नाही पडलेला. ऑक्टोबर एंडला आपण नियोजन करतो धरणाचा पाणीसाठा पाहून, पण ह्या वर्षी परतीचा पाऊस न पडल्यामुळं धरणामधलं जे पाणी आहे त्याची टक्केवारी जर पाहिली गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये ते चार टी एम सीने आज मितीला कमी आहे, हे या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. आता हे करत असताना कालवा फुटीचंही प्रकरण झालं आणि आपल्या पुढचे जुलै एंडपर्यंत, जुलै टू थाउजंड नाईन्टीनपर्यंत आपल्याला जर नियोजन करायचं झालं तर जे काही पाणी वाटपाचं धोरण आहे, जो काही करार झालेला आहे त्याप्रमाणे नियोजन करावं असं कालवा समितीमध्ये एक नि निर्णय झाला होता. त्याची अंमलबजावणी आज देखील झालेली नाही, कारण आज आपण पाहतो की पुणे शहरचा विस्तार वाढलेला आहे. पुणे शहरामध्ये नुसते पुणे शहराला नाही तर शहराच्या बाहेर पाच किलोमीटरमधील ग्रामपंचायतीला देखील आपण पाणी देतो. दोन कॅन्टोन्मेंट आहे त्यांनाही आपण पाणी देतो, हॉस्पिटल्सला पाणी देतो, वेगवेगळ्या संस्था आहेत आपल्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या, त्यांनाही आपण पाणी देतो. एवढंच नाही तर अकरा गावं ही नव्याने आलेली आहे त्यांनाही आपण पाणी देतो. तर पाण्याची एकंदरीत ही सगळी परिस्थिती पाहिली तर पाणी वाढ होणं जे करार झाला आहे त्याच्यापेक्षा वाढ होणं हे गरजेचं आहे. त्याची सातत्याने मागणी आम्ही सगळेजण करत आहोत. परंतु राज्य शासनाच्या वतीने कालवा समितीत जो काही निर्णय झाला त्या निर्णयाप्रमाणे आयुक्तांनी एक पत्र त्या ठिकाणी दिलेलं होतं आणि त्या निर्णयाप्रमाणे साडे अकरा टी एम सी द्यावं. मुख्यमंत्र्यांकडं आम्ही सगळ्यांनी मागणी केली, आम्ही पत्र दिले. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पाटबंधारे मंत्री यांच्याशी बोलणं केलेलं आहे की पुण्यामध्ये पुणेकरांना एक वेळ व्यवस्थित पाणी मिळावं ह्याचं नियोजन करा. पूर्वी पुण्यामध्ये सेंट्रल भाग जो पुण्याचा होता तिथं दोन वेळ पाणी होतं, जे सबब एरिया होता तिथं एकच वेळ पाणी असायचं, तर ते नियोजन केलेलं आहे आणि संपूर्ण पुणेकरांना एक वेळ पाणी मिळेल अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि आज मितीला तरी कसली कपात झालेली नाही आहे.
नक्कीच सत्ताधारी म्हणतायत की पाण्याचं योग्य नियोजन सुरू आहे, पाणी टंचाई होणार नाहीये. मात्र दुसरीकडे परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे आणि तुम्ही आंदोलन सुद्धा केलेलं आहे.
सत्ताधाऱ्यांना प्रशासन गंभीरपणे घेतच नाहीये. इथे जे कार्यकारी संचालक मुंडे आहेत ते ह्यांना कधी विचारतात, कधी त्यांच्या मनाला आला तेव्हा पंप बंद करतात, मनाला आला तेव्हा पाणी कपात करतात, पोलीस बंदोबस्तात करतात. सत्ताधाऱ्यांना दावे करायची सवय लागलेली आहे ती त्यांनी करावेत जरूर, पण आजची परिस्थिती प्रत्यक्ष सगळ्या ठिकाणी कुठेही पाणी नाही. कुठे ग्रामपंचायतीला पाणी देतोय? जे अकरा गावं आली ती अकरा गावांचा मोर्चा आला होता की बेसिक सुविधा मिळत नाहीत, त्याच्यामुळं फक्त वल्गना करून किंवा बोलून पाणी मिळणार नाही, त्याच्यासाठी ठोस निर्णय घ्यायला लागेल. आणि दुर्दैवाने ही ठोस निर्णय घेण्याची जी इच्छाशक्ती आणि निर्णय प्रक्रिया राबवण्यासाठी जी राजकीय शक्ती लागते ती दुर्दैवानं या सत्ताधाऱ्यांकडे नाही. यांना पाटबंधारे खातं जुमानत नाही, उभंही करत नाही. कालवा समितीमध्ये काढून बघा सगळे मिनिट्स, पुण्याच्या पालकमंत्र्यांनी पुण्याच्या पाण्यात खोडा घातलाय. इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं आजचा गोंधळ आहे. मी आत्ता सुद्धा टँकरसाठी फोन करतोय आणि सत्ताधारी नगरसेवकही करतायत.
नक्कीच नियोजन शून्य कारभार हा सत्ताधाऱ्यांचा आहे आणि इच्छाशक्ती सत्ताधाऱ्यांमध्ये नाहीये काहीतरी निर्णय, ठोस निर्णय घेण्याची. कसं बघता याकडे?
नाही, आज तेराशे पन्नास एम एल डी पाणी आज सुद्धा रोज दिलं जात आहे. पाणी नियोजन जे आहे येत्या येणाऱ्या परतीचा पाऊस न झाल्यामुळे पाणी थोडंसं धरणात कमी आहे, याचा आपण नक्की विचार केला पाहिजे त्या दृष्टिकोनातनं. परंतु आता जे काही नियोजन केलेलं आहे, दोन वेळच्या ऐवजी एक वेळ पाणी, पण व्यवस्थित पाणी, हे पाणी आत्ता पुणेकरांना दिलं जाते. काही भागात आत्ता परवा दिवशी जे ॲक्सिडेंट टेक्निकली होतात, तर पर्वतीच्या इथला आत्ता ट्रान्सफॉर्मर जळाला किंवा कॅन्टोन्मेंटमध्ये काय केबलचा प्रॉब्लेम झाला, असे टेक्निकल प्रॉब्लेम हे पुणे शहरात नेहमीच येतात आणि ज्या ज्यावेळेस असे प्रॉब्लेम येतात त्या त्यावेळेसची तात्कालिक अडचण ही आपल्याला सामोरं जावं लागतं. त्या व्यतिरिक्त जे काय पाणी पुरवठ्याचं नियोजन आहे ते आत्ता बरोबर आहे आणि ह्याच्या पुढील काळात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की आत्ता आपण पुणेकरांना एकही पाणी कपात होऊन देणार नाही, एवढं सांगितलेलं.
ताई, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, पाणी कपात होणार नाहीये, किती विश्वास आहे यावर?
मला एक सांगा, फेकू पार्टीने दिलेला कुठला शब्द पाळला यांनी? दोन हजार सतरा पासून हा जो पाण्याचा विषय हा सांगतायत, पालिकेवर येण्याआधीच सांगितलं होतं पाण्याचं नियोजन करू, समान पाणी पुरवठा करू, त्याच्यामध्ये त्यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार करून ठेवला. आज दोन हजार अठरा डिसेंबर आहे तरी सुद्धा पाण्याचा हा प्रॉब्लेम अख्खे पुणेकर सोसत आहे. मग यांनी स्मार्ट काय आणलं? स्मार्ट गप्पा आणल्या, स्मार्ट फेकू आणले, आणलं काय हे अख्खं पुणेकर बघत आहे. दुसरी गोष्ट, यांनी मगाशी सिद्धार्थ धेंडे साहेबांनी सांगितलं अकरा गावे आले, हॉस्पिटल आलं, हे आलं, अमकं आलं, ढमकं आलं, हे सगळं आधीच आलं होतं. तुम्ही काय केलं दोन वर्षात? पुणेकरांचा काय दर्जा वाढवला? कुठं पुणेकरांना पाणी प्यायला दिलं का वापरायला दिलं, याचा हिशोब आधी द्या. आणि कृपा करून आता फेका मारू नका. तुमच्या फेकांचा हा भांडाफोड झालेला आहे, सगळ्यांना माहिती झालेलं आहे की तुम्ही फक्त बोलणार. मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं डोंबिवलीच्या इलेक्शनमध्ये सहा हजार कोटीचं बजेट सांगितलं होतं, तसं आम्हाला पाण्याचं नियोजन सांगितलं, आम्हाला माहिती आहे ते पूर्ण होणार नाहीये. पण एक सत्ताधारी म्हणून तुमची काय भूमिका असली पाहिजे, तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, त्याच्यामध्ये सपशेल बीजेपी फेल झालेले आहे. आणि जर हे राहिलं तर पुणेकर त्यांना त्या भाषेत उत्तर आता मागणारच आहे किंवा उत्तर देईल.
नक्कीच सत्ताधाऱ्यांकडनं अर्थात बीजेपीकडनं अपेक्षा पूर्ण होत नाहीये. सर, पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही स्वतः सभागृह नेते आहात. तीव्र उन्हाळ्याची उन्हाळा यायला तर अजून काही महिने अवकाश आहे, मात्र आता आपल्यावर अशी वेळ येते की पाणी कपात करावी लागणार आहे, म्हणजे जलसंपदा विभागानं त्या संदर्भातला निर्णय घेतलाय. नक्की तथ्य काय?
नाही, आत्ता तेराशे पन्नास एम एल डी पाणी आता पुणेकरांना मिळतंय आणि एप्रिल मे महिना आल्यानंतर या संदर्भामध्ये सर्वच आम्ही निर्णय करू. पण आता पुणेकरांना कुठलीही पाणी कपात होणार नाहीये. मला वाटतं राज्य सरकारची सातत्याने चर्चा केल्यानंतर पुण्याचं कुठलं पाणी कमी करणार नाही. परवाच बंद न पाईपलाईनमधलं काम पूर्ण झालंय, त्याच्यामुळे शंभर एम एल डी पाणी तिथं वाचतंय. आणि मला वाटतं की पुढच्या काळात एप्रिल मे महिन्यासंदर्भातलं दरवर्षी शहरात जसं प्लॅनिंग करतो तसं आम्ही प्लॅनिंग करणार आहे. पण आता पुणेकरांना पाणी कमी पडून देणार नाही ह्या संदर्भातलं आमचं धोरण आहे, प्लॅनिंग आहे. त्यामुळे आता कुठं तशी काही अडचण नाही आहे. आणि मला वाटतं ह्या चर्चा होत असतील पेपरमध्ये, पण आता तसं कुठं पाणी कपात झालेलं नाही.
नक्कीच पाणी कपात कुठेही झालेली नाही आहे. सध्याचा पाणी पुरवठा तेराशे पन्नास इतका एम एल डी आणि जलसंपदा विभागानं ज्या जो निर्णय घेतलाय त्याची जर अंमलबजावणी झाली तर निम्म्यावर पाणी पुरवठा येणार आहे.
मी माझ्या आयुष्यात एवढे खोटारडी लोक पाहिली नाही, अक्षरशः खोटारडी लोक. विजी कुलकर्णी पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत, त्यांनी सर्वांना मेसेज पाठवलं धरणं शंभर टक्के भरलीत, मग परतीच्या पावसाचं बहाणं द्यायचं कारण नाही. तेराशे पन्नास एम एल डी तुम्ही आज आम्हाला रोज देता म्हणता, पण मग कधी अघोषित, आम्ही पहिले बोललो अघोषित पाणी कपात तुम्ही करता, ह्याचा अर्थ एक दिवस कधी मोटर जळतीये, कधी केबल जळतीये, एक दिवस जळल्यावर तीन दिवस पाणी येत नाही. मग कॅल्क्युलेट करा की आठवड्यामध्ये तेराशे पन्नास एम एल डी द्यायचं तर तो डायरेक्ट आठशे नऊशे एम एल डी वरच येतो. म्हणजे पळपुटे बाजीरावसाठी ह्यांच्याकडे जी उपमा आहे, ह्यांचे पालकमंत्री कालवा समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि सगळं राज्य सरकारकडे नेलं. म्हणजे पुण्यामध्ये एकही कालवा समितीमध्ये आता आपल्याला बोलण्यासाठी राहिलं नाही.
साडेआठ टीएमसी पाणीचा ज्या वेळेला विषय निघाला तर एक भाजपचा आमदार, एक भाजपचे पालकमंत्री बोलले नाही की आम्हाला मान्य नाहीये, एक नगरसेवक बोलला आम्हाला मान्य नाही. ह्यांनी जसे यांचे स्तुती स्तुमन लावतात तसे जाऊन मुंबईसाठी पुण्यासाठी तर जावं की नाही. साडे अकरा टीएमसी पाणी असताना त्याला साडेआठ टीएमसी करणं आणि मागणी गेल्या नऊ वर्षापासून साडे सोळा टीएमसीची आहे. पुणे शहरामध्ये अकरा गावं आली. पूर्वी असं सांगितलं होतं की जे पुणे शहराची हद्द आहे त्याच्या बाहेर पाच किलोमीटर जाऊन तुम्ही नागरिकांना प्यायचं पाणी द्या, ते आम्ही देतोय. अकरा गावं आल्यानंतर त्याच्या पुढं पाच किलोमीटर द्यायचंय. लोकसंख्या अठरा लाखाची बत्तीस लाखापर्यंत झाली, फ्लोटिंग पॉप्युलेशन पाच लाखाचं झालं, तरी यांना साडे अकरा टीएमसी वरून साडेआठ टीएमसी ही कुठली दुर्बुद्धी आहे? म्हणून हे फक्त सूड उगवत आहेत पुण्यावर आणि खोटं बोलण्याची सीमा पार करतात.
अरविंद शिंदेंनी आरोप केलेला आहे, सूड उगवतायत.
नाही, आता सूड नाही राजकारण. आता इलेक्शन तोंडावर आल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीला दुसरं काही राहिलं नाही. मला वाटतं ड्रामाबाजी करणं यांचं काम आहे, ओरडून सांगणं काम आहे. ज्यावेळी जनरल बॉडी असते त्या ठिकाणी यायचं करायचं आहे, तसं काही झालेलं नाही आहे. राज्य सरकारने सांगितलं की पुण्याचं पाणी कमी करून देणार नाही, तेवढंच पाणी असणार आहे.
तुम्ही लोकांना विचारा मिळतं का नाही मिळत पाणी, आम्हाला विचारण्यापेक्षा
इलेक्शन आल्यानंतर इलेक्शन आल्यानंतर ह्यांच्याकडे काहीच नाही. ह्यांना वाटतं पाणी कपातीवर ड्रामा करायचा आणि पुणेकरांनी दिशाभूल करायचं यांचं काम आहे. मला वाटतं राज्य सरकार सक्षम आहे, त्यांनी निर्णय केला आहे.
पुणेकरांना विचारा ना.
माननीय मुख्यमंत्री असतील, गिरीशजी महाजन असतील, पालकमंत्र्यांनी सुद्धा पाणी कपात करणार नाही सांगितलेलं आहे.
खोटं
हे खोटं किती जरी बोलत असेल तर पुणेकर फसणार नाहीये, ह्यांचं समाधान होतंय, आबा आम्ही काहीतरी करतो, एवढंच मला.
तुम्ही म्हणजे याचा अर्थ तुम्ही हा कार्यक्रम खोटेपणासाठी घेतला, तुम्हाला पुण्यातली समस्या माहित नाही म्हणून हा कार्यक्रम घेतला तुम्ही.
नक्कीच काँग्रेस काँग्रेस राष्ट्र नाही, काँग्रेस राष्ट्रवादीचा ड्रामा हा एक प्रकार आपण जरी धरला तरी सुद्धा काही भागामध्ये आज ही परिस्थिती, आम्ही स्वतः जाऊन लोकांशी बोललोय, तिथे पाणी टंचाई आहे.
काही विस्कळीत पाणी पुरवठा असणं, तो दुरुस्त करणं हा पार्ट वेगळा आहे. पाणी कपात झालेली नाही. मला वाटतं विस्कळीत पाणी पुरवठा हा पुणे शहरात वारंवार होत असतो, त्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून दुरुस्त करण्याचं आमचं आहे. त्याच्यामुळे पाणी कपातीच्या संदर्भात काँग्रेसने काही जरी आरोप केले त्यात काही तथ्य नाहीये. पुणेकरांचं पाणी कमी करून देणार नाही ही आमची भूमिका आहे, ती तशीच राहणार आहे.
नक्कीच. काय कसं बघताय या सगळ्या विषयाकडे तुम्ही?
या ठिकाणी मला प्रश्न पडले की खरं कोण? प्रशासन म्हणतं की पाणी कपात करणार, नेते म्हणतात पाणी कपात करणार नाही. हे जे प्रश्न उपस्थित झाले याचं खरेपणा आता तपासायची वेळ आलेली आहे. मुद्दा असा आहे की मागच्या ह्या पावसामध्ये जवळपास पंचवीस टी एम सी पाणी आपल्याकडे आलेलं आहे आपल्या आणि एक टी एम सी पाणी कमी पडलेलं आहे. एक टी एम सीसाठी साडेआठ टी एम सीचा पुरवठा होणे फार चुकीची गोष्ट आहे. वस्तुतः साडेसोळा टी एम सीची आवश्यकता पुणे शहराला असताना इतकी मोठी कपात करणं आणि आता सांगणं की कपात करणार नाही, नक्की ह्याचा उलगडा आम्हाला होत नाही. ह्यांचा खरेपणा तपासायची वेळ आली, प्रशासनाची खरेपणा तपासायची वेळ आली, या सगळ्याच यांची खरेपणा तपासायची वेळ अशा असं मला वाटायला लागलं.
एमआयएमच्या नगरसेविका आपल्यासोबत आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या वॉर्डमध्ये जाताय तेव्हा लोकांच्या काही समस्या आहेत पाण्याबाबत, काय सध्या त्या ठिकाणी परिस्थिती आहे?
सध्या पण परिस्थिती म्हणजे माझ्यावरूनच विचार करा, काल मी स्वतः हंडे घेऊन पाणी भरले. म्हणजे नगरसेवकांचे हे हाल आहेत तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल असतील याचा विचार करण्याची गोष्ट आहे. आज लोकसंख्या वाढत आहे आणि पाण्याचं प्रमाण कमी होत आहे असं म्हणतात. म्हणजे एक एक दृष्टीने लोकांनी असा विचार केला पाहिजे की आता नक्का नक्की कोणावर विश्वास ठेवला पाहिजे. गेले सत्ताधारी वेगळे होते, ह्या सत्ताधारी पण वेगळे आहेत, पण पक्ष बदलला, समस्या बदलत नाही. पण समस्यावर विचार करणारे लोक बदलतात, पण विचार करत नाहीत, अशी माझी गत झालेली आहे.
सत्ताधारी जरी बदलले तरी पुण्याचे प्रश्न कायम आहे. नगरसेवका त्यांनी सांगितलंय त्या स्वतः जाऊन हंडे भरत होत्या, ही वेळ नगरसेवकांवर आली आहे, म्हणजे प्रश्न गंभीर बनलाय का?
नक्कीच प्रश्न गंभीर आहे. मग मला सांगा, त्या ड्रामा करतायत का? स्वतः नगरसेवक सांगतायत की आम्ही हंडे भरले, म्हणजे त्या ड्रामा करतायत. असं जर आमच्या सभागृह नेत्यांना वाटत असेल तर खूपच अवघड आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट की त्यांचं हे जे खातं आहे हे यांच्याच बीजेपीच्या सरकारचे, त्यांचं त्यांचे मंत्री सांगतात तोडा कनेक्शन, खालचे आपले आमचे तीन काय दोन खासदार असतील, अठ्ठ्याण्णव शंभर नगरसेवक आहेत आमच्या बीजेपीचे, ते काहीच बोलत नाहीत, काहीच. म्हणजे मला कळत नाही की तुम्ही पक्षासाठी निवडून आलात का लोकांच्या सुविधा देण्यासाठी निवडून आलेला आहात. आणि जर पाणी देत नसाल ना तर तुम्हाला पाण्यात डुबून डुबून मारलं पाहिजे लोकांनी, एवढीच आमची इच्छा.
पाटबंधारे खात्याच्या गलथानपणाचा कार्य कारभार जो आहे त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे निळवंडे नगर जिल्ह्यातलं निळवंडे धरणाचं काम. निळवंडे धरणाच्या त्या कॅनलच्या कामासाठी यांनी त्या शिर्डी ट्रस्टकडनं पाचशे कोटी रुपये घेतले. त्याच्यानंतर म्हणजे या राज्याचे इरिगेशन सचिव म्हणतात की अरे आमच्याकडे पैसे पडून होते, आम्हाला त्या पैशाची गरज नव्हती. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे घेतले जे घेतले परत वर तोंड करून सांगताय की आमच्याकडे अकाउंटला भरपूर पैसे आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, हे गल म्हणजे या पाटबंधारे खात्याचा हा गलथान कारभार आहे, त्याला कारभाराला म्हणजे तेवढी महानगरपालिका प्रशासनाने जबाबदार आहे.
नक्कीच नक्कीच या सगळ्या विषयांचा जर आपण विचार केला तर सध्या पुण्यामध्ये धरणामध्ये पाणीसाठा आहे, मात्र तरी सुद्धा पुण्यामध्ये पाणी कपात होणार का हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. या पाण्याच्याच प्रश्नावरनं हाहाकार या पुण्यामध्ये पाहायला मिळेल हे मात्र नक्की. कॅमेरामॅन संपत मोरेंसह अश्विनी जाधव केदारी, Saam TV, पुणे.